महानुभाव पंथीयांचे महास्थान व दत्तात्रेय स्वामींचे निद्रास्थान असलेल्या श्री देवदेवेश्वर मंदिरात सात डिसेंबर रोजी प्रांतकाळी सात वाजता माहूर पीठाधीश परमपूज्य मधुकर शास्त्री कवीश्वर बाबा यांच्या हस्ते विडा अवसर अर्पण करण्यात आला. आरतीने जन्मविधीची सांगता झाली. श्री दत्त जयंती निमित्त श्री दत्तात्रेय स्वामींचे दर्शन व परमपूज्य मधुकर बाबा शास्त्री कवीश्वर यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक येथे येतात. भोजंती मंदिर व पंचदेवळी मंदिरातही जन्मविधी सोहळा पार पडला. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.
महाराज की जय. चतुर्दशा मृगोघस्त्रे जन्म मार्ग शिष्ये शुभम तारकम विपुलम वंदे दत्तात्रेय नमोस्तुते. भृगु ऋषीने मार्गशीर्ष महिन्याच्या चतुर्दशीला प्रातः पाच वाजता या संधिकाळामध्ये दत्तात्रेय प्रभूचा जन्म सांगितलेला आहे. श्री दत्तात्रेय प्रभूचा जन्म त्रेतायुगामध्ये बद्रिकाश्रम या ठिकाणी अनुसया माता आणि अत्रि ऋषी पिता यांना निमित्त करून श्री दत्तात्रेय प्रभूंनी बद्रिकाश्रम या ठिकाणी त्रेतायुगामध्ये म्हणजे ठोकळमानाने चोवीस लाख पाच हजार दोनशे वर्षापूर्वी अवतार घेतलेला आहे. श्री दत्तात्रेय प्रभूच्या चतुर्दशीला प्रातःकाळ आम्ही श्री दत्तात्रेय प्रभूचा जन्मोत्सव संस्थान देवदेवेश्वर या ठिकाणी आम्ही साजरा करत असतो. पहिल्यांदा आम्ही देवाची उटी करतो. उटी झाल्यानंतर विळा अवसर समर्पण करणे, विळा अवसर समर्पण करून आम्ही नंतर चारची आरती करतो. अशा प्रकारचा आमचा हा दरवर्षी म्हणजे प्रातःकाळचा श्री दत्तात्रेय प्रभूचा जन्मोत्सव आम्ही साजरा करत असतो. श्री दत्तात्रेय महाराज की जय.
नित्य आपण विविध संस्थांची माहिती घेत आहोत, देव देवस्थानची माहिती घेत आहोत, मंदिराची माहिती घेत आहोत. त्याच अनुषंगाने जिथे दत्तात्रय स्वामींनी भोजन केलं अशा भोजंती मंदिरात आपण येऊन पोहोचलेलो आहोत.